विश्व भारतीय खाद्य महोत्सव 2023चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा ऑप्शन आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, द्रौपदी मुर्मू. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2023चा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर मथवराज यस, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर M N Nandkumar. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, जॉर्जी गोस्पोडिनो. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा आहे डॉक्टर मथवराज यस, चौथा आहे डॉक्टर M N Nandkumar. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर मथवराज यस. वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा ऑप्शन आहे चिली, तिसरा ऑप्शन आहे जपान, चौथा ऑप्शन आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड. शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे 10 नोव्हेंबर, दुसरा 11 नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे 12 नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे 13 नोव्हेंबर. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, 10 नोव्हेंबर. 23वा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार 2023 कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा योगी आदित्यनाथ आणि चौथा आहे डॉक्टर M N Nandkumar. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, योगी आदित्यनाथ.
ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरिक सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेस्ट्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, रतन टाटा. जगातील पहिल्या 3D printed मंदिरचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, तेलंगणा. सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची 17वी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड. UKचा Member of the Order of British Empire कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेसेड्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर एम एन नंदकुमार. नम्मा अंबाला स्पर्धा 2023चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे बेंगळुरू, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे तेलंगणा आणि चौथा आहे बेंगळुरू व कर्नाटक. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, बेंगळुरू व कर्नाटक.